चं दर्शन घेणं हा योग मिळणं हे भाग्याचं काम आहे निश्चित काही पुण्य आहे त्यामुळे हे भाग्य लाभलेलं आहे सर पालकमंत्र्यांना खूप सुंदर सोय केली तो आहे जवळपास पंचवीस लाख लोक आलेले या आहेत यावेळीची अशीच पद्धत पुढे चालू राहील अतिशय अभूतपूर्व अशा प्रकारे वारकरी या ठिकाणी आलेले आहेत सगळे रेकॉर्ड तोडून यावेळी वारकऱ्यांचा या ठिकाणी प्रवेश झालेला आहे आणि खरोखर पालकमंत्री यांच्या नेतृत्वाखाली आपल्या प्रशासनाने अतिशय उत्तम व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे आता उद्याचा दिवस देखील अत्यंत महत्वाचा आहे त्यामुळे निश्चितपणे या वर्षी जशी उत्तम व्यवस्था झाली संपूर्ण वारीच आषाढीचं पर्व संपलं की काही कमतरता राहिल्या आहेत का त्या पुन्हा एकदा बघू आणि याहीपेक्षा चांगली व्यवस्था पुढच्या वर्षी या इथं पंचवीस लाख मराठी लोक आहेत तिथे काही मराठी जमलेत मराठी मराठी तर जी काय वाद सुरू केलेला आहे कसं बघता एवढं पंचवीस लाख लोक इथे तुम्हाला बघत हा पहिल्यांदा तर मी राज ठाकरेंचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी दोन बंधू एकत्रित येण्याचं श्रेय मला दिलं श्रद्धे बाळासाहेबांचे आशीर्वाद हे मलाच मिळत असतील पण मला असं सांगण्यात आलं होतं की विजय मेळावा होणार आहे पण त्या ठिकाणी रुदालीचं भाषण देखील झालं आणि मराठीबद्दल एक शब्द न बोलता आमचं सरकार गेलं आमचं सरकार पडलं आम्हाला सरकारमध्ये द्या आम्हालाच निवडून द्या हा मराठीच्या विजय उत्सव नव्हता ही रुदाली होती त्या रुदालीचं दर्शन हे त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे मुळात त्यांना अपेक्षा आहे की पंचवीस वर्ष महानगरपालिका त्यांच्याकडे असताना दाखवण्यालायक ते काहीच काम करू शकले नाहीत पण मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही ज्या प्रकारे मुंबईचा चेहरा बदलवला त्यांच्या काळामध्ये मराठी माणूस मुंबईतनं हद्दपार झाला आम्ही बीडीडी साहितल्या मराठी माणसाला पत्रा चाहितल्या मराठी माणसाला अभ्युदयनगरच्या मराठी माणसाला मोठं घर हे त्याच ठिकाणी दिलं याची असूया त्यांच्या मनामध्ये आहे पण मी नेहमी सांगतोय पब्लिक हे सब जाणतीय त्यामुळे मुंबईतला मराठी असो की अमराठी सगळेच आमच्या सोबत आहे आम्ही मराठी आहोत आम्हाला मराठी असण्याचा अभिमान आहे मराठी भाषेचा अभिमान आहे पण त्याच वेळी आम्ही हिंदू आहोत आम्हाला हिंदुत्वाचा अभिमान आहे आणि आमचं हिंदुत्व हे सगळ्यांना सोबत घेऊन चालणारं हिंदुत्व त्याला कारच बोललो त्याच्यावर